प्रभाग क्रमांक आठ मध्ये माझी पत्नी सौ शारदा दीपक धांडे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभ्या आहेत आणि त्याच गटामध्ये लव झाडगे यांनी सुद्धा फॉर्म भरलेला होता, परंतु त्यांनी आज माझ्या पत्नीला सौ शारदा दीपक धांडे यांना त्यांचा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी सर्व मतदारांना, प्रभाग क्रमांक आठ मधील मतदारांना विनंती करेल की जे लव झाडगे यांना मतदान करणारे जे मतदार आहेत त्यांनी सौ शारदा दीपक धांडे यांच्या नावासमोरील धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि लव झाडगेंचं आभार मानतो की त्यांनी योग्य निर्णय घेऊन सौ शारदा दीपक धांडे यांना पाठिंबा दिला, त्यामुळे त्यांचा सुद्धा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, त्यांनी कोणत्या पक्षातर्फे होते?
ते जय मातृभूमी पक्षातर्फे निवडणूक लढत होते.
अच्छा.
त्यांचा आता आम्हाला पाठिंबा मिळालेला आहे.
मातृभूमी पक्षातर्फे आपण उमेदवारी या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठमध्ये ठोकली होती आणि आता जाहीर पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल?
प्रभागामध्ये जेव्हा मी गेल्या दोन ते चार दिवसापासून माझा प्रचार चालू होता, तर प्रचार चालू असताना बऱ्याच नागरिकांनी मला विचारले की प्रभागामध्ये आज रोजी महायुती झालेली आहे, तर आपण कुठेतरी अपक्ष उमेदवारी किंवा नवीन पक्षाचा फॉर्म न भरता कुठेतरी आपण शारदाताई दीपक धांडे यांना आपण पाठिंबा द्यावा, जेणेकरून ते भरघोस मतांनी कसं जास्तीत जास्त निवडून येतील. तसेच दीपक भाऊ धांडे हे आज रोजी माझ्याच नाही तर प्रभागातील सर्व नागरिकांच्या समस्यांसाठी सोडवण्यासाठी सक्षम आहात आणि कुठेही प्रभागामध्ये जातीभेद न करतात शारदा दीपक धांडे यांना आठ आठ ब मधल्या उमेदवार यांना दोन डिसेंबर रोजी धनुष्यबाण निशाण निशाणीवर बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, हीच एक नम्र विनंती.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या.
दादाचा वादा साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.